नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अश्वमेध ट्युटोरियल्समध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत किंवा ओबीसी कॅटेगरीमध्ये होते, अशा विद्यार्थ्यांसाठी फीसमध्ये सवलत या ठिकाणी दिलेली आहे. ज्या विद्यार्थिनी, विद्यार्थी म्हणण्यापेक्षा विद्यार्थिनी आहेत, यांच्यासाठी खास करून ही सवलत जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. याचं ऑफिशियल सर्क्युलर जे आहे, इमर्जन्सी सर्क्युलर किंवा ऑफिशियल सर्क्युलर या ठिकाणी Maharashtra University of Health Science Nashik म्हणजे आपली एम एच एस युनिव्हर्सिटी आहे, त्यांनी देखील दिलेलं आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारकडून, government कडून शंभर टक्के फीसमध्ये सवलत देण्याचं एक नोटीस किंवा एक प्रकारचं जी आर त्यांनी काढला होता. यालाच अनुसरून या ठिकाणी महाराष्ट्र युनिव्हर्सिटी म्हणजे आपले जे आरोग्य व्यावसायिक कोर्सेस आहेत याच्यामध्ये देखील हे लागू करण्याचा निर्णय या ठिकाणी महाराष्ट्र आरोग्य विद्या विज्ञान विद्यापीठ म्हणजेच एम एच एसनं दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण बघूयात, हे एक तारखेला आलेलं सर्क्युलर आहे, अत्यंत महत्त्वाचं आणि तातडीचं म्हणजेच इमर्जन्सी सर्क्युलर आहे. यांनी जे काही कॉलेजेस आहेत सगळे आणि डीन्स आहेत, ठीक आहे, डीन हॉस्पिटलचे डीन वगैरे आहेत मेडिकल कॉलेजचे, त्या सगळ्यांना एक सर्क्युलर दिलेला आहे. त्यांनी सांगितले की याच्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही तुमची अंमलबजावणी करा आणि तुमचं जे काही असेल समजा ते तुम्ही तात्काळ आम्हाला इमिडिएटली कळवा. तर सर्क्युलर काय बघूयात आपण. व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस आपण ज्याला म्हणतो, इकॉनॉमिकली बॅक विकर, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस सी बी सी, ठीक आहे. त्यानंतर इतर मागासवर्ग जसं की ओबीसी आहे, ओबीसी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शक शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत, म्हणजेच शंभर टक्के त्या ठिकाणी आपल्याला काय होणार आहे, <clears throat> फीसमध्ये सवलत भेटणार आहे. यामध्ये कोण कोण येतं, जसं की ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे स्टुडंट आहेत, E W S, S E B C आणि ओ बी सी ह्या तिन्ही घटकातील म्हणजे मुलींना जवळपास शंभर टक्के शिक्षण हे मोफत आहे. याच्यामध्ये काय काय आपल्याला मोफत भेटणार, जसं की शिक्षण शुल्क. शिक्षण शुल्क म्हणजे काय, ट्युशन फीस असते, ठीक आहे. समजा एखाद्या कॉलेजला एक लाख दहा हजार ट्युशन फीस आहे, तर एक लाख दहा हजार आपल्याला माफ होणार. सोबतच परीक्षा शुल्क, परीक्षा शुल्क शुल्क म्हणजे जे आपली एक्झाम फीस असते, फायनल इयरची एक्झाम फीस असते किंवा फायनल एक्झाम जी असते युनि युनिव्हर्सिटीची एक्झाम, तर त्यासाठीची जी फीस आहे त्या फीसमध्ये पण त्या ठिकाणी सवलत आहे. म्हणजे जर समजा तुमच्या कॉलेजला दहा हजार किंवा नऊ हजार, आठ हजार, पंधरा हजार फीस असेल तर तुम्हाला तेवढी फीस scholarship च्या माध्यमातून त्या ठिकाणी माघारी भेटते. जसं तुम्ही समाज कल्याणच्या अगोदर scholarship भरत होतात, फॉर्म भरायचा, तसं तुम्हाला या ठिकाणी आता याचा पण फॉर्म भरायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला scholarship च्या माध्यमातून तुम्हाला काय होणार आहे, फीस माघारी भेटणार आहे. एक तर तुम्ही अगोदर फीस सबमिट करा किंवा ट्युशन फीस अगोदर कॉलेजला सबमिट करा, त्यानंतर तुम्हाला scholarship च्या माध्यमातून government त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटला काय करेल, पैसे माघारी देईल. आता हे डिपेंड आहे कॉलेजवाले कसं त्याला फॉलो करतायत किंवा कसं त्यांना पाहिजे ते. शक्यतो कॉलेजवाले अगोदर स्टुडंटकडून फीस भरून घेतील आणि त्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी scholarship सारखं जुनी scholarship होती समाज कल्याण, त्यानुसार जसं येत होतं तसं तुम्हाला त्या अकाउंटला पैसे भेटतील. तर अशा प्रकारे आहेत. तर तुमचे जे काही प्रिन्सिपल्सला किंवा जे काही डीन वगैरे त्यांना सांगितलेलं आहे की तुमचे अभिप्राय या ठिकाणी कळवा म्हणून.
तर खाली बघूयात, महोदय शिक्षण संचालक उच्च शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, उपयुक्त विषय. आता हे जे काय त्यांनी दिलेलं आहे जस्ट की एक सर्क्युलर त्यांनी काढलेला आहे आणि याच्यामध्ये पन्नास टक्के पहिले अगोदर भेटायचे. जसं की एस सी बी सी कॅटेगरीचे स्टुडंट आहेत त्यांना आपण ओबीसीमधूनच फॉर्म भरायला लावायचो. सोबतच इतर इतर मागासवर्ग जे ओबीसीवाले कॅन्डिडेट आहेत त्यांना काय व्हायचं, एक्झाम फीस पन्नास टक्के भेटायची पहिली आणि ट्युशन फीस पन्नास टक्के त्या ठिकाणी भेटत होती. सोबतच ई डब्ल्यू एसवाल्यांना पण काय व्हायचं, पन्नास टक्के फीसमध्ये कन्सेशन असायचं. आता ते पन्नास टक्के काढून त्या ठिकाणी शंभर टक्के म्हणजे पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय त्या ठिकाणी दिलेला आहे. शासनाचा जो जी आर आहे निर्णय आहे तो ठिकाणी त्यांनी सोबत जोडलेला आहे. तर हे जी कल दिलेलं आहे ते सर्क्युलर कोण दिलेलं आहे, संचालक विद्यार्थी समाज कल्याण विभाग, जे आपली युनिव्हर्सिटी आहे महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, त्यांच्याकडून हे आलेलं आहे. आपण बाकी टेक्निकल कोर्सेसमध्ये पण बघितलं होतं की सगळ्यांना फ्री करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी डिसिजन घेतला होता. सोबतच आता आपण युनिव्हर्सिटीमध्ये देखील महाराष्ट्र युनिव्हर्सिटीचं देखील सर्क्युलर त्या ठिकाणी आलेलं आहे. बरेच विद्यार्थी मला यूट्यूबमध्ये खाली कमेंट करत होते की सर मुलींसाठी शिक्षण फ्री करण्याचा government चा एक मानस आहे किंवा government चा प्लान आहे, तर ते आपल्याला लागू होईल का nursing साठी, सॉरी nursing साठी किंवा <clears throat> कुठल्याही मेडिकल फील्डसाठी किंवा आपल्या एम एच एस युनिव्हर्सिटीच्या अंडर जे काही कोर्सेस आहेत त्या कोर्सेससाठी लागू पडेल का? तर याच्याबाबतचं मी त्यांना सांगितलं होतं की बाबा त्यांचं आणखी युनिव्हर्सिटीकडून असं कुठलंही सर्क्युलर त्या ठिकाणी आलेलं नाही. ज्यावेळेस सर्क्युलर येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल किंवा व्हिडिओ बनवून त्या ठिकाणी टाकेल. तर त्याबाबत हे सर्क्युलर आहे. आणि आता ऑफिशियली या ठिकाणी सर्क्युलर त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीकडून आलेलं आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीससाठी admission घ्यायला जाताल त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस फीस मागितली जाईल त्यावेळेस तुम्ही फीस भरायची गरज नाही. जर समजा government नेच असा जी आर दिला की आधी स्टुडंट तुम्ही विद्यार्थी अगोदर तुम्ही फीस भरा आणि तुमचं scholarship च्या माध्यमातून तुम्हाला फर्स्ट इयर एंडिंगला किंवा ज्यावेळेस तुमचं अकॅडमिक इयर संपेल त्यावेळेस तुमची scholarship च्या माध्यमातून तुम्हाला फीस अकाउंटला दिली जाईल, असं असेल तर तुम्हाला मग अगोदर फीस भरावी लागेल. तसं नसेल तर मग तुम्ही college ला फीस भरायची गरज नाही. जी बाकी डेव्हलपमेंट फीस वगैरे जी काय दुसरी फीस असते, युनिफॉर्म फीस वगैरे जी फर्स्ट इयरला admission ला लागते तेवढीच फीस, एलिजिबिलिटी फीस वगैरे तुम्हाला त्या ठिकाणी पे करायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं सर्क्युलर आहे युनिव्हर्सिटी सर्क्युलर. दुसरं जे खाली सर्क्युलर त्या ठिकाणी नोटिफिकेशन आहे ते आहे शिक्षण संचालनालय जे आहे उच्च शिक्षण आपलं त्याच्या government ऑफ महाराष्ट्र त्यांनी दिलेलं आहे ते ते सर्क्युलर आहे. सेम सर्क्युलर आहे, खालचंच वरी कंटेंट त्यांनी कॉपी पेस्ट केलेलं आहे, फक्त वरी जो कोणी दिलं काय दिलं थोडंसं चेंज केलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं सर्क्युलर आलेलं आहे युनिव्हर्सिटीकडून, म्हणजे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. तर तात्काळ याच्याबद्दलचा जो डिसिजन आहे तो लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे की नेमकं काय पाहिजे government कडून, म्हणजे जे आपले शिक्षण संस्थेचे मालक वगैरे आहेत किंवा प्रिन्सिपल्स डीन्स आहेत त्यांच्याकडून नेमकं काय पाहिजे की त्यांना कशा प्रमाणामध्ये हा जी आर अंमलात आणायचा आहे, जसे की अगोदर फीस भरायची आहे की नंतर फीस भरायची आहे. ठीक आहे, फीस नाही भरायची याच्याबद्दलचं जे आहे ते आपण बघूयात लवकरच. त्याचं पण काहीतरी नोटिफिकेशन वेबसाईटवरती येऊ शकतं किंवा त्या त्या कॉलेजमध्ये तसं प्रकारे नोटिफिकेशन नोटीस बोर्डवरती येऊ शकतं. ठीक आहे, आणि हे जे हा जो जी आर आहे हा जी आर प्रत्येकाने त्यांच्या त्यांच्या कॉलेजमध्ये नोटीस बोर्डवरती डिस्प्ले करण्यासाठी एम एच एसनं सांगितलेलं आहे. एमर्जन्सी जी आर आहे, कारण admission प्रोसेस आता लगभग चालू झालेली आहे. त्यामुळं मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.